श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण सर्वजण हे स्वामींचे भक्त आहोत, कारण आपल्याला स्वामी कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही एकटे सोडत नाहीत व आपल्या सोबत असतात. तर स्वामी आपल्याला नेहमी म्हणत असतात की कोणत्याही गोष्टीला घाबरायचे नाही, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. आपल्याला कितीही मोठे संकट आले तर आपले संकट किती मोठे आहे हे आपण कधीही स्वामींना सांगायचं नाही. त्या संकटात त्या संकटांना सांगायचं की माझ्याबरोबर माझे स्वामी आहेत, त्याच्यामुळे मला काही देखील होणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजच्या स्वामी संदेशामध्ये आपली चांगली वेळ येण्यापूर्वी जे संकेत मिळतात ते सविस्तर सांगणार आहे. त्याच्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर तुम्हाला स्वामी महाराज काही संकेत देत असतात, ते संकेत तुमच्यासाठी खूप चांगले आहेत. ते कोणते संकेत आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. त्यातील पहिला संकेत आहे तो म्हणजे जर आपले देव आपल्याला संकटामध्ये टाकत असतील किंवा आपल्यावर प्रत्येक संकट येत आहे याचा अर्थ असा होत नाही की आपल्याला संकटामध्ये ते टाकत असतात, जास्त आपल्याला ते त्रास देत असतात, त्याच्यामुळे आपण दुःखी होतो असे आपल्याला वाटत असते. पण त्यासाठी चांगले दिवस येण्यासाठी वाईट दिवस देखील सोसावे लागतात हे देखील म्हटले जाते.
वाईट वेळेतूनच आपण सर्व काही शिकून जातो. याच्यामुळे आपल्यावर थोड्या वेळासाठी का असेना वाईट वेळ येणे खूप आवश्यक असते. याच्यामुळे आपल्याला आपले जवळचे देखील ओळखायला येते. दुःख संकटे आली तर आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. आपल्यासोबत स्वामी असल्यावर आपले कधीच वाईट होणार नाही. आयुष्यामध्ये आपल्याला कितीही संकटे आली तर त्याच्यावर आपण घाबरायचे नाही, तर त्या संकटाला आपण एक संधी म्हणून बघायचे आहे. तुमच्यावर किती जरी संकटे आली तर तुमचा विजय कधी ना कधी होणार आहे, हे तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होणार आहे त्या दिवशी तुमच्यासमोर मोठमोठे लोक देखील यायला चालू करणार आहे. तो निघून गेलेला काळ कधी माझा नव्हता हा विचार करून तुम्हाला पुढचे पाऊल टाकायचे आहे. इथून पुढे जो काळ आहे त्या काळामध्ये मी संघर्ष किंवा मला जे पाहिजे आहे ते मी मिळवणारच, हा आत्मविश्वास तुम्ही स्वतःवर ठेवायचा आहे. तुमची स्वप्न कधीच कमी करू नका. तुमची स्वप्न ही एक ना एक दिवस नक्कीच पूर्ण होणार आहेत. तुमचा तुमच्या स्वप्नांवर व तुमच्या स्वतःवर नेहमी विश्वास ठेवायचा आहे व नेहमी चांगला प्रयत्न करत राहायचा आहे. जर तुम्ही चांगले कर्म केले, चांगले नीती मनामध्ये ठेवली तर तुमचे कधीही वाईट होणार नाही. त्याच्यामध्ये तुमची मेहनत थोडीफार तुम्हाला वाढवायची देखील आहे. स्वामी हे नेहमी आपल्याला संकटामध्ये मदत देखील करणार आहेत. फक्त आपल्याला आपले पुढचे पाऊल व्यवस्थित टाकायचे आहे. आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वामी मार्ग दाखवणारच आहेत. स्वामी असे म्हणतात की जेव्हा तू माझ्या चरणाजवळ येतोस, माझ्या पादुकांना स्पर्श करतो, तेव्हा तुझ्या मनातील जे काही विचार आहेत ते माझ्या मनापर्यंत पोहोचले.
तुला जे काही त्रास आहे तो माझ्यापर्यंत पोहोचला आहे आणि तुझी काळजी ही नेहमी मला असणार आहे. तुझ्यावर जी वाईट वेळ आलेली आहे ती वाईट वेळ थोड्या काळापुरतीच आहे व ही वेळ कायम तुझ्यासोबत राहणार नाही. वाईट वेळही थोडे काळापुरती तुझ्यासोबत आहे. तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहेत असे स्वामी सांगत असतात. कोणतेही विचार गडबडीमध्ये घ्यायचे नाही व स्वामींचा विश्वास तर कधीही सोडायचा नाही, कारण स्वामी आपल्याला नेहमी मदत करतात व नेहमी मदत करत राहणार देखील आहेत. ते संकेत तुम्हाला स्वामीबद्दलचा विश्वास आणखी घट्ट करून देणार आहे. आयुष्यात वेळ खूप महत्त्वाची असते. आयुष्यात वेळ नेहमी सारखी नसते. काळ राजाला गरीब आणि रंकाला श्रीमंत बनवू शकतो. जेव्हा काळ वाईट असतो तेव्हा सर्वत्र अंधकारच असतो, पण जेव्हा काळ चांगला असतो तेव्हा सर्व समस्या क्षणार्धात नाहीशा होतात. असं म्हणतात की वाईट किंवा चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी आपल्याला त्याबद्दल अनेक संकेत देत असतात. येणाऱ्या चांगल्या दिवसाचे संकेत. जर तुमच्या घराच्या दारात गाय आली तर ती सुखात वाढ होण्याचे लक्षण आहे. अशा वेळी गाय घरी आल्यावर तिला भाकरी खायला द्यावी. जर तुमच्या अंगणात किंवा बाल्कनीत चिमण्या चिवचिवाट करत असतील तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. रस्त्यात घोड्याची नाल दिसली तर ते शुभ मानले जाते. कुठेही जाताना उजव्या बाजूला साप किंवा पट्टी दिसली तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. सकाळी पूजेचा नारळ दिसला तर समजून घ्या की देवी लक्ष्मीची कृपा होत आहे. फुलपाखरांनाही शुभाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला अचानक तुमच्या आजूबाजूला रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर तुमच्या आयुष्यात आनंद दार ठोठावणार आहे. जेव्हाही तुमची चांगली वेळ असते तेव्हा तुमच्या घरासमोर कापसाचे रोप उगवलेले दिसेल, हे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा तुम्ही काही कामांसाठी घर सोडत असाल तसेच एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते समृद्धीचे लक्षण मानले जाते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.